नमस्कार दादा, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव अशोक प्रकाशराव देशमुख, राहणार सोन्ना, तालुका जिल्हा परभणी.
तालुका आणि जिल्हा परभणी.
हो.
अं, आपण दुग्ध व्यवसाय कधीपासून करता?
दूध वर्ष दुधाचा व्यवसाय वडील क वडिलांनाच चालू केलेला आहे.
हम्म, हम्म.
त्याला जवळजवळ वीस वीस वर्ष झालेले आहेत, वीस ते पंचवीस वर्ष झालेले आहेत.
हां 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 हां. सुरुवातीला आपल्याकडे किती म्हशी होता?
सुरुवातीला एका म्हशीपासून चालू केलं आहे, आज दहा म्हशीपर्यंत आहेत. लहान मोठे सगळे वीस एक जनावर आहेत मोठे सर.
हां हां, वीस एक जनावर. तर आपलं दिवसभराचं नियोजन कसं असतं इथं? म्हणजे सकाळी कि किती वाजेपासून सुरू होतं ते संध्याकाळी किती वाजेपर्यंत चालतं?
आता सकाळी उठल्याच्या नंतर मागं शेण वगैरे मागं वडणं, नंतर दुधाच्या धारा चालू होत्या, आता पेंड वगैरे सोबतच होतो.
हम्म, हम्म.
नंतर मग पाच सहा वाजता एकदा वैरण टाकतो, मग पाणी पाजवतो.
हां हां
डबल दहा वाजता वैरण पाणी होती, डबल मग दोन वाजता एकदा, मग पाचला, मग झालं.
हां हां. मग परत संध्याकाळी?
शेवट सात वाजता पाणी पाजणं, मग काहीच नाही.
हां, म्हणजे संध्याकाळी परत दूध काढायला बसतं डेअरी.
डबल संध्याकाळी चार या चारचा टायमिंग आहे दुधाचा, साडेतीन वाजता लागते.
हां हां. अं, साधारण एक म्हैस किती दूध देते आपल्या इथं समजा? म्हणजे व्हॅरी असेल ते वेगवेगळे म्हैस समजा कमी जास्त, तर साधारण किती आणि कमीत कमी दोन टायमाचं की दोन टायमाचं दहापासून, म्हणजे एका टायमाला पाच तर दोन टायमाचं दहा आणि एका टायमाला आठ ते दोन टायमाचं सोळा.
आपल्या इथं हो, आपल्या इथं दहापासून सोळा लिटरपर्यंत म्हशी आहेत आपल्या. नाही, एका हां दोन टायमाचं दूध. हो हो.
तर साधारण पाच दहा लिटर दूध देणाऱ्या म्हशीला आपल्याला खुराक किती द्यावा लागतो?
दहा म्हशीला तसं आहे का नाही, पण पन्नास टक्के द्यायचं असतंय, पण आपण सहा सहा किलो देतो समजा.
हम्म, हम्म. सहा किलो म्हणजे अं, दहा लिटरच्या दहा लिटर दूध देणाऱ्या म्हशी म्हणजे सहा लिटर म्हणजे एका टायमाला तीन किलो आणि म्हणजे दोन टायमाचं मिळून सहा किलो.
हां, दहा लिटर, दहा लिटर दुसऱ्या टायमाला तीन किलो. हो.
बरोबर बरोबर. अं, आपला म्हणजे अं, दूध जे आहे ते म्हणजे आपल्या म्हशीचं दूध आहे द- दिवसाला किती लिटर जातं समजा? म्हणजे डेअरीला जातं की आपण त्याची विक्री कुठे करतो?
दिवस डेअरी आपल्यापाशी ऐंशी लिटर दूध आहे ते.
हम्म, म्हणजे दिवसाला ऐंशी लिटर दूध अं, तयार होतं.
हां, दिवसाला ऐंशी लिटर समजा, दोन टाईमचं चाळीस चाळीस.
हां हां
तर काही वरवे पण आहेत आणि जास्त वरवेच आहेत आणि काही थोडंफार डेअरीला आहे.
हां हां. उर्व्यामध्ये काय लिटर जातं आणि डेअरीला काय लिटर जातं?
डेअरीला सत्तरचा भाव पडतंय आणि असा सत्तर पंच्याहत्तरपर्यंत जात आहे कमी जास्त.
हां हां हां, म्हणजे उर्वेला समजा अं, फायद्यात आहे, म्हणजे जास्त भाव मिळतो उर्वेला.
हो.
ऐंशीपर्यंत बी राहते समजा बरोबर.
हम्म. तर आपला म्हणजे अ, महिन्याचा खर्च जाता म्हणजे अ, खर्च वजा करता आपल्याला प्रॉफिट किती राहतं? म्हणजे ज्यामधून खुराकाचा खर्च आणि चा खुराकाचा आणि चाऱ्याचा दोन्ही खर्च मायनस करून आपल्याला अ, म्हणजे महिन्याचा उत अ, नफा किती राहतो यामध्ये किंवा मग वर्षाचा किती राहतो?
आता याच्यामध्ये दुधाचं फ्लक्च्युएशन चालू राहते, कमी कोणत्या महिन्यात कमी राहते, कोणत्या महिन्यात जास्त राहते, ते म्हशीवर राहते. समजा सहा महिने दूध टाईट चालते, त्याच्यानंतर कमी होत चालते दूध.
हां
तर सध्याला ऐंशी लिटर प्रमाण साडेपाच हजार रुपये हे होईल सध्या दिवसाचे होते.
हां हां दिवसाचा साडे
त्याच्यामध्ये जवळजवळ दोन हजार याचा खर्च जाते पेंडीचा, आणि वैरण वगैरे असे गड्याचे याचे हजार रुपये एक्स्ट्रा अजून जाते.
हम्म, हम्म, हम्म.
समजा
हां, समजा पन्नास ते चाळीस ते पन्नास टक्के प्रॉफिट राहतं.
चाळीस ते पन्नास टक्केपर्यंत प्रॉफिट राहते.
हा, पन्नास म्हणजे हां.
बाकी शेणाचा याचा वेगळा, ते आम्ही शेतातच टाकतो.
हां, म्हणजे ते प्रॉफिट समजा. हा, शेण वगैरे समजा आपण शेतामध्येच टाकतो किंवा मग अदर शेतकऱ्याला विकत वगैरे म्हणजे देत ट्रॉली ट्रॉली वगैरे देत नाही.
हो. नाही, आपण विकत देत नाहीत. आपल्यापाशी झाडं वगैरे आहेत संत्र्याची याची, आपण त्यालाच टाकतो.
हम्म. हां हां, शेतीमध्ये टाकता, बरोबर आहे. आणि आपले जे समजा पारड्या वगैरे पिल्लं वगैरे असतात समजा म्हशी, ते त्याची विक्री वगैरे करतो की आपण संगोपन करतो आपल्या गोठ्यामध्ये, त्याचं कसं नियोजन असतं?
त्याचे संगोपनच करतो त्याचं, पण ते जास्त समजा लहान टाईमला वाचत नाहीत तेवढे.
हम्म, हम्म. म्हणजे काय प्रॉब्लेम असतो कशामुळे नेमकं? म्हणजे दूध वगैरे जास्त झालं त्यामुळे जातात की दुसरं काही कारण असतं?
ते दूध जास्त झा दूध जास्त बी जमत नाही, एकदम प्रॉपर क्वांटिटीमध्ये द्यावं लागते.
हम्म.
कमी जा कमी जास्त झालं फरक पडतो त्याच्यात.
आणि आपले जे समजा या गोट्याचं नियोजन करत असताना म्हणजे या अ, म्हणजे दूध दूध देणाऱ्या ज्या म्हशी त्यांना म्हणजे काही अ, लसीकरण वगैरे किंवा आजार वगैरे तर अशा काही अडचणी येतात का? म्हणजे त्यांना लसीकरण वगैरे करायचं काम पडतं का?
आज
किंवा मग एखादी म्हैस म्हणजे बिमार वगैरे पडली, म्हणजे आजार वगैरे कुठकुठले म्हणजे आहे का आणि ते अ, जाणवते का तुम्हाला गोठ्यामध्ये?
समजा जरासं वेण्याच्या टायमामध्ये लक्ष द्यावं लागते.
हम्म, हम्म.
राहते थोडेफार, जसं लागेल तसं आम्ही इथं मांडाखेल डॉक्टर आहे त्याला कॉन्टॅक्ट करतो किंवा परभणीला कॉन्टॅक्ट करतो आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह होते.
हां हां.
तशा स्पेशल असं काही डोस वगैरे देत नाही.
हम्म, हम्म, बरं. हां हां, बरोबर आहे. अ, आपलं म्हणजे वर्षभराचं चाऱ्याचं नियोजन कसं असतं? म्हणजे आता सध्या म्हणजे अ, जसं की समजा कडब्याच्या सीझनमध्ये कडबा वगैरे कलेक्ट करून ठेवता का, किंवा मग सोयाबीनच्या सीझनमध्ये सोयाबीनचा भुसा वगैरे कलेक्ट करून ठेवता का? म्हणजे असं वर्षभराचं चाऱ्याचं नियोजन कसं असतं? म्हणजे स्टॉक करून ठेवता की किंवा मग मोकळं चरायला सोडता?
आपलं हो, आपल्यापाशी समजा सोयाबीनचा भुसा वगैरे राहते, ज्वारीचा भुसा राहते, कडबा राहते, हे सगळं स्टोअर केलेलं राहते उन्हाळ्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
सोयाबीनच्या सीझनमध्ये सोयाबीनचं केलेलं राहते.
हां
काही हिरवी वैरण वगैरे अशी महागाची त्याची जर असली तर ती विकत घेतो किंवा कधी कधी शेतात पण टाकतो.
हां, बरोबर बरोबर. आणि आता बरेचसे शेतकऱ्यांचा असा प्रॉब्लेम म्हणजे दूध व्यवसाय परवडत नाही, तर म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की बा खुराकाचा जो खर्च आहे तो जास्त आहे आणि दुधाला भाव कमी आहे, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे? म्हणजे तुम्हाला परवडतं का? बाकीचे शेतकरी तर असं म्हणतात.
दुधाचा धंदा समजा मेन कसं आहे, मार्केट दुधाचं मार्केट समजा भेसळ दुधामुळं जरासं कमी झालेलं आहे.
हां. हम्म, हम्म, बरोबर.
समजा मार्केटमध्ये भेसळ दूध बी जरा जास्त प्रमाणात आहे. आता हे अमूलचे वगैरे जे पॅकेट आहे ते हे झालेलं प्रोसेस झालेले राहतात आणि ते कमी भावामध्ये देतात.
हां हां हां.
त्याच्यामुळे ह्या दुधाला मागणी नाही तेवढी.
हम्म, हम्म,
म्हणजे मागणी दुधाला आहे पण ते लोक मिसळून वगैरे देतात, त्याच्यामुळं दुधाची क्वांटिटी मार्केटमध्ये जास्त आहे.
हम्म, हम्म. आणि भाव वाढलेले आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
पुरा मेन समजा भाव सगळे बाकीचे बरोबर आहेत, पण दुधाला समजा कमी भाव आहे.
हां, दुधाला म्हणजे साधारण तो उर्वेमध्ये दुधाला किती भाव पाहिजे?
दुधाला कमीत कमी समजा नव्वद रुपये प्युअर दुधाला भाव जायला पाहिजे.
हां, म्हणजे विदाऊट भेसळ, विदाऊट भेसळ, जे बिना भेसळचं त्याला, हां, प्युअर दुधाला नव्वद रुपये लिटर भाव असायला पाहिजे.
हां, दुधा प्युअर प्युअर. हां.
आणि अं, समजा जे भेसळचं आहे ते सहसा आपण भेसळचं देतच नाही समजा.
हम्म.
बरोबर आहे. आणि आपलं जे दुधाचं आहे ते बाय प्रोडक्ट वगैरे पण बनवतो का फक्त दूधच म्हणजे सेल करतो आपण?
नाही नाही, फक्त दूधच बनवतो. पण कधी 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 असा सीजन येतोय समजा आता दिवाळीच्या टायमामध्ये दूध खूपच कमी भावात जातात, पन्नास रुपये, साठ रुपये, चाळीस रुपये लिटरपर्यंत बी जातात त्या टाईम.
तूप वगैरे. हां. डेअरीला.
हां, डेअरीला बी असे वरवेला तर जात नाही, वरवे तर फिक्स राहते तर, पण डेअरीला वगैरे कमी भाव जात, पन्नासपर्यंत भाव जाते.
डेअरीला. हां. हम्म.
पण असं मार्केटला जर नेलं कधी उरलं तर मग ते कमी भावात जात.
म्हणजे हां हां. हां हां. म्हणजे अं, सा- सांगायचं म्हणजे डेअरीला दिल्यापेक्षा जर उर्वेला दिलं तर त्यामध्ये प्रॉफिट राहू शकतो.
हो हो, वरव्यामध्ये प्रॉफिट राहते.
बरोबर आहे. आणि जर समजा इतर नवीन कोणाला जर सुरू करायचं असेल समजा दूध व्यवसायाचं, त्यांच्याबद्दल म्हणजे त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही की बुवा किती म्हशीपासून अं, सुरुवात केली पाहिजे किंवा मग त्यांचं मॅनेजमेंट कसं असलं पाहिजे, त्याबद्दल काय सांगा?
सुरुवात समजा एक दोन मशीनच करायला पाहिजे.
हां.
स- समजा जे धंदा करणार आहे त्यानं स्वतः म- स्वतःनं जर लक्ष दिलं तर चांगलं राहील समजा धंद्यासाठी.
म्हणजे कामगारांच्या भरोश्यावर वगैरे पण नाही राहायला पाहिजे.
काम करायच्या भरोशावर राहायला समजा जमत नाही, कारण काही काही दुखलं वगैरे आपण लक्ष द्यायला पाहिजे.
हम्म, बरोबर.
काम करायचं सध्या खूप अवघड आहे.
हम्म, म्हणजे स्वतःच लक्ष असलं पाहिजे त्या व्यवसायामध्ये आणि स्वतः काम करण्याची तयारी असली पाहिजे.
स्वतःचं लक्ष असल्या पाहिजे, त्याच्याशिवाय धंदाच नाही. हम्म.
हम्म, बरोबर. आणि जे समजा आता परत अ, आ- या या पंधरा वर्षामध्ये तुम्हाला अशा काही अडचणी आलेल्या आहे की आहे आहे का की ज्या समजा अं, येऊ शकतात परत समोर, म्हणजे त्याबद्दल काय मत आहे तुमच्या, म्हणजे काही अडचणी आलेल्या आहे आतापर्यंत?
त्याच्यामध्ये समजा मेन समजा जर एखादं म्हशीचं दुखू लागलं, ती जर मेली तर ते लय मोठा फटका राहते त्याच्यासाठी एक.
हां. मस्टडीज वगैरे कसं आजार वगैरे होऊ शकतो?
मस्टॅसिस वगैरे भरपूर असे रोग आहेत.
तर मस्टडीज कंट्रोल करायला म्हणजे काय अ, उपाययोजना केल्या पाहिजे, काही म्हणजे कल्पना आहे का तुम्हाला, म्हणजे काही सांगू शकता का त्याबद्दल?
मस्टॅसिससाठी समजा गोटा वगैरे क्लीन पाहिजे थोडा.
हां, गोठा क्लीन पाहिजे, खालची जागा वगैरे सांग.
हम्म, म्हणजे अ- अशा सांदा वगैरे काही असल्या हम्म, त्याच्यामध्ये एक नाही समजा धुवून काढायला पाहिजे सारखं सारखं.
हम्म, हम्म. हां हां.
चुना वगैरे त्यानं मारला की ते समजा मरून जाते ते, किंवा फवारणी वगैरे केली तर होतंय ते.
बरोबर. बरं. बरं.
याच्यावर पुन्हा दावा वगैरे राहतात, ते म्हशी टाइम टू टाइम हे करावं लागतात, त्याची कटिंग भादरवून भादरून घ्यावं लागतात.
हम्म, हम्म. हां हां, बरोबर आहे.
म्हणजे त्याची तब्येत थोडी म्हणजे हे राहते, हेल्थी राहतात, नाही तर त्या बारीक गोचिड म्हणून राहते तर ते रक्त पितात त्यांचं.
हम्म, बरोबर. बरोबर. म्हणजे ते डासांची पण उपाययोजना केल्या पाहिजे, म्हणजे ते पावडर वगैरे भेटतं मेडिकलवरती, तर त्यांच्या शरीराला लावायला, म्हणजे त्यामुळे डास परेशान वगैरे नाही.
हो हो, त्याला बी एस काहीतरी पी एस सी पावडर म्हणत होते ना पहिले.
बॅशी पावडर.
हां, ते जर लावलं तर वासरायला समजा ती म- मरून जाते समजा ती ही बारीक किडे वगैरे.
हम्म. बरं, सर्वात जास्त म्हणजे मी आता प्रत्येक गोट्यावर व्हिजिट करतो, म्हणजे जवळपास खूप साऱ्या गोट्यावर आतापर्यंत व्हिजिट केली, पण बऱ्याचशा शेतकऱ्याचा काय प्रॉब्लेम येतो माहिती आहे का, ज्यावेळेस ते म्हैस जाणल्याच्या नंतर म्हणजे व्याल्याच्या नंतर त्याचे वासरू आहे लयत लय चार पाच सहा महिन्याचं झालं की ते लगे दगावतं, त्याची काय कारण असू शकते?
हम्म.
ते कोणच्याला समजा संडास लागते किंवा मग त्याचे.
हा, तर तेच काय कारण असतं, म्हणजे दूध वगैरे जास्त झालं त्यामुळे होऊ शकतं किंवा अदर काही कारण असू शकतं.
हां, नाही, आता काही काहीला समजा आधीपासूनच हे होते, सुरुवातीपासूनच राहते तसे, किंवा काही जणाला कमी जास्त दुधामध्ये बी होते.
हम्म, हम्म. हम्म.
पुन्हा त्याचे टायमाच्या टायमाला कटिंग जर केली नाही, ती समजा काढले नाही वासरं, तर मग त्याला वा होत्यात, गोचिडं होते.
हा हा.
त्यानं बी समजा जेवढं त्याच्या अंगाला लागायचं तेवढं लागत नाही आणि वरून ते गोचिडं वगैरे रक्त पिते.
म्हणजे ते त्याच्यावरती म्हणजे बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे समजा.
हां, म्हणजे कमजोरी राहते त्याच्यामध्ये, कमजोरी येते.
बरोबर बरोबर. धन्यवाद दादा, तुम्ही आपल्या चॅनलवरती वेळात वेळ काढून थोडं पाच मिनिटं माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमचे आभार असतो.
धन्यवाद सर.